हाय, चला आज आहे ना तुम्हाला दाखवते मी काय करू राहिले. पण नेमकं माझ्याकडून आता बी घरी राहिले. आता बघते मला काय म्हणते, लावता येते का नाही पुढं. आज आपण कपाशीला फोडले पाणी, तर त्यांनी दंड काय करायचा होता केलाय की काय माहिती. ते गेलेत पुढं आणि मी घरचं काम आवरत होते. मग आवरून आता उशीर झालाय, 10:30 वाजले. नेमकं लाईट गेली होती आज आमची. तर मी चालले आता बघायला नेमकं काय चाललंय यांचं वावरात. मला ना बी आणायचं होतं येताना हातात, पण माझ्या डोक्यात राहिलं नाही. मी तरी म्हणलं काहीतरी विसरले विसरले, तर बी विसरले. तर चला तर तिथे गेल्यावर कळणच. पावसाने फक्त पाऊस येऊस तरच हे कपाशीला येऊस तरच हे केलं, आगमन केलं. आणि आता उघडलाय पाऊस. इथून चालताच येत नाही, लई बारीक वाट आहे चरायला बांधावर नाही बा. तर गिन्नी गवत बघा सगळीकडं असं हिरवं हिरवं. पाऊस आला ना सगळं पिकं पण असे फुलतेत, हिरवे हिरवेगार दिसतेत आणि सगळं वातावरण फ्रेश होतंय. तर हे लय कडीला गेले तिकडं, काय करते त्याने एवढ्या कडीला. चला आता जाऊ त्यांच्याकडे, बघू काय चाललंय. वाटलंच तर मी भिजते आणि त्यांना घरी जेवायला आणि त्यांना पाठवून देते आता. तर इथं आहे आपली विहीर. विहीर तर तुम्ही पाहिलीच आहे. आणि इकडं चालू आहे पाणी. तर हे बघा लाईट गेली वाटतंय. त्यांनी दोन चार साऱ्या भिजल्या पण लाईटच गेली. तर बघा भिजल्यावर कपाशी कशी दिसते आता. येडवाकडं म्हणलं द्यावं घ्यावं पाणी म्हणजे काय होईल. जी नाही उगली खाली दमलेली ती पण उगन, काही काही उगू राहिली अजून बारीक. हे लाईट गेली काय? जा मग तुम्ही या जेवण करून ते करून, मी करते चालू घडीभर. हां या मग. एखाद कावळा न्यावं लागेल का काय? आणि तिथे मध्येच कमी एक सोडली होती.
भिजायची ना.
आणि जा मग.
कधी नाही करायची.
हा घेते मग मी तो. आणि तिथून पण फोडलं तसं मग.
आता पलीकडून.
त्या सरीला वरून आणायचं का? बरं जा मग, या जेवण करून न्या कवळा. रस्त्याने चालले तिथून हाका मारते. लाईट आली कुठं दिसून इथं बलर आहे याच्यावर आहे का कोलर? बरं जा मग, मी करीन चालू. कवळा न्या जाताना करा जेवण. हा येताना एक काम करतान का, बियाची पुडी आणतान का खिशात? मायकून विसरली, मी आणणार होते. तर आता नेमकंच लाईट गेली, तर तुम्हाला दाखवते कपाशी कशी दिसते पाणी दिल्यावर. बघा असं दंडांनी पाणी द्यावं लागेल. आधीच ती सोय केली होती म्हणून बरं झालं दंडांची, त्याच्यामुळं काही प्रॉब्लेम आला नाही. आता ते चालले घरी, आता मी देते तवर लाईटीला लक्ष आणि मग करते मोटर चालू. तर नेमकं मी चप्पल आणली पाहिजे, जे आणायचं ते नाही आणलं आणि जे नाही आणायचं ते आणलं. चप्पल घेऊन आले आणि हे घरीच ठेवलं आहे बी. तर आता रस्त्याला बसावं लागेल, मग लाईट आलेली कळन. भिजायला काय नाही, उरकते वल्ल रान असल्यामुळं. त्यांनी आत्ताच चालू केली ती, अर्धा तास एक तास होत आला असेल जवळपास, नाही तर नसताना झाला. तर एवढं उरकले झालं पटपट, आता होईन. तर चला चला, दारे धरीत होती इथं, पण आता नेमकंच काय झालं, मालक आले आणि हां इथपर्यंत हे फोडलं आताशी. हां उद्या का घ्यायचं का मग?
त्याच्यामुळे म्हणलं मोकळ मोटर मोकळी चालेल.
हा लाईट गेली होती, आत्ता चालू केली परत.
लाईट काय ती पाणी आवरलंय. पाणी दिसू गेली.
पाणी पाहिलंय म्या, थांबा तिथंच. तर अजून राहिल्यात 10-15 सऱ्या, एक सऱ्या राहिल्यात आणि इथपर्यंत झाले आता भिजून कपाशीचं हळूहळू. तर चला आता हे राहिलेलं उद्याच घ्यावं लागणार आहे, कारण पाणी उपसले. आणि हे बघा इकडं फोडलं होतं मी, आता उपसले बंद केले. चला आता घरी जावं लागेल, लय ऊन पडले, 1 वाजला. अहो इथून निबर निबर जागा आहे, निबर जागेने येते.
तर भिजल्यावर कपाशी ओली झालेली, कपाशी टवटवीत दिसू राहिली. माझा कॅमेरा खराब आहे काय? तर चला पाणी उपसले
मग तू दिसतंय ना मोटर मग
पाहिजे होती ना.
थोडं पाणी असं.
हा थोडं पाणी होतं तेव्हा, म्हणून चालू केलं, ती परत लेट गेले.
जाऊ म्हणजे आता उद्या
अजून 10-12 सऱ्या राहिल्या का?
जाणार राहिले का?
हा हा, सकाळ सकाळ फोडून तरी होते आहे ना.
उद्या एका धक्क्यात होते. हा, उद्या मग टाकी सुकायला जायचं काय?
हे पा एवढं भिजून घेऊन आधी.
त्याला किती वेळ लागेल?
हा मग भिजल्यावर
चला मग.
चला घरी. तिकडे कुठं चाललं? कुलूप लावायचं काय? आणि चावी? तर पेटीला कुलूप बिलूप लावून राहिले तर.
चला.
आणि आता चाललो घरी. पावसाने नेमकं अशी फजिती केली ना, आता भिजायची बारी आणली तर कपाशी भिजायचं म्हणलं ना लय टेन्शन येतं मग, कारण प्रत्येक पिकाला दे पाणी ते पान काळा असून मग थोडं हे होतं. पण आता काय <clears throat> नवीलाजी द्यावं तर लागणारच आहे. एकदा पाणी दिलं ते रान पण खूप निबर असं कडक कडक आलं होतं, त्यात बी पण टोचाना. तर म्हणलं पाणी दिल्यावर मग येईन आणि मग राहिलेले हे करता येईल. थांबव एक मिनटं
हा चला.
मला पुढं. तर बी आणलं होतं पण दारे धरता धरता मला काही बी खोसायला जमलं नाही, मग मी काही खोसलं नाही. आता बी ना उद्या थोडंसं हे झालं का सुकल्यावानी मग तुम्ही दारे धरतावर मी पाठीमागे बी खुशी नाही का नाही हो?
हा
घ्यावं लागेल, जिथं नाही उगलं तिथं बऱ्याच ठिकाणी गॅप पडलेला आहे, तर घ्यावं लागेल मग तेवढं हे करून. चला आता चाललोय घरी. जेवण केलं भाऊ तुम्ही?
हा, जेवण नाही
जेवण केलं? मग काय केलं?
त्यांना चावरीला त्यांना खायला नेलं बरं.
परत आलते का नाही रोज?
हा, परत आणलं गवत नेलं, गिन्नी गवत नेलं, हे महत्वाचं होतं. म्हणजे आता हे मिटलं ना
काय जा
आता उद्या पाणी येते
हां, परत मग इकडे घासायला त्याला घ्यावं लागेल ना.
घासात घेऊ ना मग, आधी तेवढं कपाशी भिजून घेऊ.
हां, आपल्या थोडे जास्तच गॅप दिसतात का?
नाही
गॅप आता मागून बराबरी नेते का याच्या?
हा
द्यावं लागते ना लावून. एक तर यंदा कपाशी थोडी आहे आणि त्याचा बी गॅप म्हणल्यावर नाही जमायचं आहे का नाही?
बापरे, काय ऊन पडलं होतं. इथं थोडी सावली आली, किती बरं वाटलं ना, आहे ना?
हा.
उन्हात जाय त्या कडीला, ये या कडीला, जाय त्या कडीला, ये या कडीला. इथं बघा उतरायला कसं आहे नदीतून मधून जायचं म्हणलं की आम्ही ह्याच नदीतून जात असतो. तर नदीतून वर निघूस तर भरपूर झाडं येतं, झाडी झाडी. रील काढायला की छान इथं. तर आले घरी आणि पहिली इथं बसले खाली, कारण उन्हातून आल्यावर लय कसतरी व्हायला लागलं होतं. तर चला मैत्रिणींनो, हा होता आपला एक छोटासा ब्लॉग. ब्लॉग आवडला असेल तर ब्लॉगला एक लाईक नक्की करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि कसं काय आपल्या कपाशीचं कमेंटमध्ये नक्की सांगा कशी आली आणि तुम्ही लावली का ते पण सांगा. चला मग भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.